रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनसेवा हीच ईश्वरसेवा : युवा नेते उत्तम पाटील. बोरगाव दर्गा परिसरात काँक्रिटीकरण. राजकारणापेक्षा समाजकारण महत्त्वाचे समजून आपण समाजकारणात जनसेवेला प्राधान्य दिलं. जनसेवा हीच ईश्वरसेवा मानून प्रत्येक समाजातील समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. अरिहंत उद्योग समूह यांच्या माध्यमातून बोरगाव व परिसराचा विकास साधत आहेत. बोरगाव नगरपंचायतीच्या वतीनं शहरातील प्रत्येक प्रभागांमध्ये विकास कामे अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. बोरगाव ग्रामदैवत बाबा ढंगवली यांचा उरूस 6 नोव्हेंबरपासून प्रारंभ होत असून उरूस काळात दर्गा परिसरात स्वच्छता व पवित्रता राहावी या उद्देशाने या ठिकाणी दर्गा परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आलं. यासाठी नगरपंचायतीकडून विशेष अनुदान मंजूर झाले असल्याची माहिती युवा नेते उत्तम पाटील यांनी दिली.
बोरगाव येथील ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली व हजरत पीर हैदरशाह मदरशाह देवाच्या उर्सास 6 नोव्हेंबरपासून प्रारंभ होत आहे. येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये व अत्यंत भक्तिभावाने उरूस साजरा व्हावा या उद्देशाने बोरगाव नगरपंचायतच्या वतीनं दर्गा परिसरात काँक्रिटीकरण करण्यात आलं. निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या हस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. दर्गा परिसरात स्वच्छता राहावी यासाठी नगरपंचायतीच्या विशेष अनुदानातून या ठिकाणी काँक्रिटीकरण करण्यात आलं आहे. हा उरूस केवळ एक समाजासाठी सीमित नसून सर्व समाजासाठी आहे. यासाठी उरूस यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन शेवटी उत्तम पाटील यांनी केलं. उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभयकुमार मगदुम, जावेद मकानदार, शोभा हावले, वर्षा मनगुते, गिरिजा वठारे, संगीता शिंगे, अश्विनी पवार, तुळशीदास वसवाडे, बाळू अपराज, अनिल गुरव, पिरगोंडा पाटील, भुजगोंडा पाटील, सुमित रोड्ड, राजेंद्र ऐदमाळे, दर्शन पाटील, अमर शिंगे, फारुख मुजावर, अल्लू मुजावर, आप्पा मुजावर, मज्जिद मुजावर, दादा मुजावर, तैमूर मुजावर, सैदुल मुजावर, हैदर मुजावर, अशफाक मुजावर, हसन मुजावर, दाऊल मुजावर, मोला मुजावर, अब्दुल शेख, अशोक नेचे, सिकंदर अपराज, यासीन मकानदार, शकील मकानदार, लियाकत मकानदार, मोहसिन मकानदार यांच्यासह हिंदू मुस्लिम उरूस कमिटीचे सर्व पदाधिकारी, नागरिक, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा थेकन्ना, बोरगाव.